Big boss मराठीच्या पाचव्या सीझनची सध्या चांगली चर्चा आहे. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या भागामध्ये जान्हवी आणि वर्षा उसगावकरांमध्ये टोकाचे वाद झाल्याचं पाहायला मिळालं. जान्हवीने गार्डन एरियामध्ये वर्षा उसगावकरांबरोबर भांडण करताना त्यांच्या पुरस्कारांबाबत भाष्य केलं. ही फालतूची ओव्हर ॲक्टिंग नका करू, त्यांना आता पश्चाताप होत असेल, आपण यांना पुरस्कार का दिले, कारण बाहेर अनेक चांगले चांगले अभिनेते आहेत, त्यांना पुरस्कार मिळालेले नाहीत, पण तुम्हाला दिलाय, असं वक्तव्य जान्हवीने केल्याने सध्या सोशल मीडियावर ती चांगलीच ट्रोल झाली आहे. दरम्यान बिग बॉस मराठीच्या पहिल्या पर्वाची विजेती मेघा धाडे हिने या संपूर्ण प्रकरणावर संतप्त पोस्ट लिहिली आहे. मेघा लिहिते, माझ्या लाडक्या बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांनो, ही आगाऊ कार्टी जान्हवी नॉमिनेशनला आलीस तर तिला सोडू नका, तिला बाहेरचा रस्ता नक्की दाखवा, ही माझी कळकळीची विनंती आहे. बिग बॉस मराठीची सर्वात वाईट स्पर्धक जान्हवी किल्लेकर आहे. मला अजूनही आठवतंय की हिंदी बिग बॉसमध्ये सलमान खान सरांनी प्रियंका जग्गा आणि स्वामी ओम यांना बिग बॉसच्या घरातून त्यांनी केलेल्या चुकीच्या वागणुकीबद्दल बाहेर काढलं होतं. आता आम्हाला रितेश देशमुख सरांकडून सुद्धा हीच अपेक्षा आहे. तुम्ही याबद्दल नक्की काहीतरी बोला. काही स्पर्धकांप्रती जान्हवी किल्लेकरचं असं वागणं अत्यंत चुकीचं आहे. रितेश सर, प्लीज तिला बाहेर हकलून द्या. आम्हाला असे लोक घरात नको आहेत, ही माझी कळकळीची विनंती आहे. अशी पोस्ट शेअर करत मेघा धाडे हिने कलर्स मराठी, बिग बॉस आणि रितेश देशमुख यांना त्या पोस्टमध्ये टॅग केला आहे. त्यामुळे सध्या जान्हवीने बिग बॉसच्या घरात केलेल्या वक्तव्यावरून सोशल मीडियावर नाराजी पसरली आहे. नेटकऱ्यांनी जान्हवीला चांगलंच ट्रोल केलं आहे. कलर्स मराठीच्या पोस्टवर याबद्दल असंख्य कमेंट्स आल्या आहेत. आता भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख जान्हवीची कशी शाळा घेणार यावर सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर जान्हवीच्या वागण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.